तर ठाकरेंना एकत्र पाहून मराठी माणसाचं स्वप्न साकार झालंय. मेळाव्यानंतर सुषमा अंधारे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
ताई, कसं वाटतंय ठाकरे बंधू एकत्र आले?
छान वाटतंय की. <laughs> अरे 20 वर्ष जी फ्रेम बघायला महाराष्ट्र आणि मराठी माणूस तरसला होता, ती फ्रेम जर 20 वर्षानंतर दिसत असेल तर निश्चितपणे मला वाटतंय की आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाचं आणि बाळासाहेबांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक माणसाचं एका अर्थाने स्वप्न साकार झाले आणि इतक्या महत्त्वाच्या क्षणाचे आपण साक्षीदार होतोय, हे माझ्यासाठी खूप आनंददायी आहे.
खरं तर राजसाहेब असे म्हणाले, जे कोणालाच नाही जमलंय ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलेलं आहे, याकडे कसं बघता?
नाही, राजसाहेब उपरोधिक बोलण्यामध्ये त्यांचा हात कोण धरणार आहे? वक्तृत्वाचे धनी आहेत ते, अमाप वक्तृत्व आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या भाषणातली सुरुवात करतानाच देवेंद्र फडणवीसांवर जो घणाघात केलेला आहे तो मला वाटतं शहाण्याला शब्दाचा मार.
काय मत आहे, दोन्ही कार्यकर्ते पक्षांचे कार्यकर्ते ठाकरे बंधू एकत्र येण्याआधी नृत्य करताना दिसून आले होते.
शिवसेना ही एक केडर बेस पार्टी आहे. वंदनीय बाळासाहेबांनी या संघटनेची रचना करताना एका केडर पद्धतीनं ती रचना केलेली आहे. त्यामुळे जेव्हा नेते ऑर्डर करतात त्यावेळेला कार्यकर्ते विचारत नाहीत की असं का घडत आहे. एकदा नेत्यांनी ऑर्डर केली की कार्यकर्ते ती फॉलो करत असतात. नेत्यांनी म्हटलं एकत्रित यायचंय, कार्यकर्ते एकत्रित येणार आहेत, प्रश्न संपला. काही वाद करायचा आणि पुन्हा म्हणजे आमच्याकडे प्रश्न विचारायची पद्धतच नाहीये.
व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुख सोबत मी शुभम उमाय, Jai Maharashtra News, Mumbai.